मित्र हो, नमस्कार. 15 सप्टेंबरला धडगाव शहरात आपण एक वेगळं आणि ऐतिहासिक दृश्य अनुभवलं. अर्थात बंजारा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीला निषेध म्हणून आमदार आमश्या पाडवी, माजी मंत्री KC padvi आणि खासदार गोवाल पाडवी यांच्यासह असंख्य समाजबांधवांनी मोर्चा काढून आपल्या भावना व्यक्त केल्या. आपल्यापैकी अनेकांनी त्या दिवशी नेत्यांनी व्यक्त केलेली मतं ऐकली असतील. मात्र दुर्दैवाने यानंतर काही जणांनी KC padvi यांच्यावर वैयक्तिक टीका करण्यास सुरुवात केली आहे. अर्थात KC padvi येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून समाजासाठी सक्रिय झाले आहेत असं काहींचं म्हणणं आहे. पण इथे एक गोष्ट आपण सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे की 15 सप्टेंबरचा मोर्चा हा कोणत्याही राजकीय पक्षाचा नव्हता. त्या दिवशी ना कोणत्याही पक्षाचा झेंडा होता ना पक्षाची घोषणा. तो मोर्चा होता सकल आदिवासी समाजाचा. हा एकजूट आणि सामाजिक भान दर्शवणारा प्रयत्न होता, जो राजकारणाच्या पलीकडचा आहे. त्यामुळे KC padvi यांचा सहभाग फक्त राजकीय हेतू शोधण्याऐवजी त्यांनी समाजासाठी उचललेलं पाऊल सकारात्मक दृष्टिकोनातून आपण पाहायला हवं. एक समाज म्हणून आपल्याला आपले नेतृत्व ओळखायला हवे. आपण त्यांच्यातील चांगल्या गोष्टींचं समर्थन करायला हवं असं मला वाटतं. आपण जर समाजहितासाठी एकत्र येत असू तर आपल्याला द्वेष नको, संवाद हवा. आपल्याला समजून घ्यावं लागेल. आणि म्हणून मला तरी असं वाटतं की जो कोणी या संपूर्ण चळवळीला राजकीय चष्मातून पाहत आहे त्यांनी आपला दृष्टिकोन व्यापक करावा आणि समाजाच्या एकजुटीला पाठबळ द्यावं.
दुसरी गोष्ट, KC padvi यांनी व्यक्त केलेल्या मतावर मला तरी कुठल्याही गोष्टीची कमी जाणवली नाही, पण या लोकांच्या प्रतिक्रियावरून मी एक KC padvi यांची बाईट मागून घेतली आहे, ती आपण ऐकू.
आज महाराष्ट्रात जे काय सध्या वातावरण आहे, हैदराबादच्या गॅझेटच्या नावाखाली आणि जसं मराठा आंदोलन झालं त्या मराठा आंदोलनासाठी गॅझेट, हैदराबादचं गॅझेट काहीतरी आधार घेतल्याने त्यांना ते GR काढतायत, देतायत, दिलं असं जे चाललंय, त्यात आता नवीन विषय परत आला आहे की हैदराबादच्या गॅझेटमध्ये जे बंजारा समाज आहे, या बंजारा समाजाला खरं म्हणजे मेहेंदू ट्राईब असं म्हटलेलं आहे. आणि एका ठिकाणी त्या गॅझेटमध्ये स्पष्टपणे सांगितलं की शेतकरी जात मग OBCमध्ये असतील तर त्या गॅझेटला आधार धरून ते आदिवासीमध्ये आरक्षण मागण्याचं काही कारण नाही. आणि मी सुरुवातीला माझ्या भाषणामध्ये बोललो तसं 1963 पासून बंजारा समाजाचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वसंतराव नाईक हे होते. 11 वर्षात ते करू शकले नाही. त्यानंतर गोपीनाथ मुंडे साहेब विरोधी पक्षात नेता होते, सगळ्या केंद्रात त्यांचं सरकार होतं. केंद्र सरकार कधी हा कायदा पास करू शकले असते, राज्यात त्यांचं सरकार आलं होतं, तिथला काय इथला कायदा करून केंद्राकडे तो कायदा पास पाठवून ते हा निर्णय घेऊ शकले असते. पण ते मानववंशशास्त्रज्ञ, अँथ्रोपॉलॉजिस्ट म्हणतो आपण, आदिवासींचा खरा अभ्यास करणारे, याही पूर्वी इंग्रजांच्या कालावधीमध्ये हिरालाल रसेल या नावाचे जे काही मानववंशशास्त्रज्ञ अँथ्रोपॉलॉजिस्ट होते, त्यांनी आदिवासींची लिस्ट जी आता राज्यघटनेमध्ये 1950ला टाकली ती 51 पासून अंमलबजावणी सुरू झाली. 1956ला त्याच्यात अमेंडमेंट आली, 76मध्ये अमेंडमेंट आली आणि ती 76च्या अमेंडमेंट जी आली तिथूनच बोगसवाल्यांचा सुरुवात सुरू झाला. आणि मी पुण्यात शिकत असताना मेडिकल कॉलेजला 13-14 ज्या जागा आदिवासींच्या होत्या त्या ठिकाणी 13 बोगस आढळले 80-81मध्ये. आणि तिथेच आम्ही पुण्याला विद्यार्थी संघटनेच्या वतीने केस दाखल केली, ती केस आम्ही जिंकलो. आणि त्यानंतर हा सिलसिला सुरूच आहे. विद्यार्थी संघटना असेल आणि सामाजिक संघटना असेल, आणि मध्येच मी मंत्री असताना गोंडगोवारी ही केस खूप महत्त्वाची होती. त्या गोंडगोवारीच्या केसमध्ये तत्कालीन सरकारने आणि जज, एक वकील राहिलेला माणूस, समजा आदिवासींसाठी लढणारा माणूस परत जज झाला आणि तो जज म्हणून झाल्यानंतर तो निर्णय घेत असेल तर राज्यघटनेत त्याला परवानगी नाही. एखादी जात जमात आदिवासीमध्ये घ्यायची असेल तर त्याला प्रोसिजर आहे आणि ती महाराष्ट्रातल्या ट्रायबल ॲडवायझरी काउन्सिल असेल, TAC असेल, हे त्याला मान्यता दिल्याशिवाय आणि इथे मंजूर करून केंद्राकडे पाठवावं लागतं, केंद्राने तो कायदा करावा लागतो, त्यानंतरच तो कायदा होतो आणि राष्ट्रपतीची सही होते. हे सगळं बाजूला ठेवून कोर्टाच्या जजने निकाल घेतला होता. आणि तुम्हाला हे पण सांगून देईन की मणिपूरमध्ये जी चूक झाली, एका जजने तिथल्या मतही या समाजाला आदिवासीमध्ये टाकलं आणि तिथले जे कुकी समाज आहे तो आदिवासी आहे तो भडकला आणि ते 2 वर्ष पेटलं, ते 2 वर्ष पेटलं, कितीतरी लोकांचा मृत्यू झाला. आदिवासी तिथे लढत होते, आपले पंतप्रधान गेले नाही, आता 2 वर्षानंतर गेले. हा फार मूर्खपणाचा लक्षण आहे. या देशामध्ये आदिवासींना कोणी पाहायला तयार नाही, आदिवासी मरतो तेच मरतो. आणि एक नक्की आहे, आज आम्ही धडगावचे सगळे कुठल्या पक्षात असो सगळे नेते एकत्र आलो. मला म्हणजे कौतुक वाटतं धडगावचं की पूर्ण राज्यात जे घडलं नाही ते धडगावने आज करून दाखवलं. धडगावच्या सगळ्या नेत्यांनी, जसे विजय पराडकेजी असतील, धनसिंग पाटील असतील, आमदार साहेब आहेत, खासदार साहेब आहेत, आम्ही सगळे पक्षविरहित असे हा मोर्चा झाला. या मोर्चामध्ये सगळे निर्णय घेतले गेले, चांगलं निवेदन तयार झाले, तहसीलदारांना दिलंय, ते राज्य सरकारला आम्ही जे पाठवलंय त्याच्यावर त्यांनी अंमलबजावणी करावी. आणि याच्या पुढे आदिवासींचं घुसखोरीचा विषय येताच कामा नये आणि जो तो याच्यात येण्याचा प्रयत्न करतोय, परंतु आमच्याकडे राज्यघटना आहे, पूर्वी झालं ते झालं. 2 लाखाच्या जवळपास कर्मचारी बोगस आहे आणि अगदी लाखोने काय म्हणतो हजारोने डॉक्टर इंजिनियर झालेत, MD होऊन बाहेर पडलेत. आम्ही ते पाहत राहिलो. आदिवासी समाज जागृत नाही. आजही आम्ही मोर्चा काढताना लोक रस्त्यावरनं पाहतात, पण या मोर्चामध्ये ते सामील होऊ शकत नाही. मी कार्यकर्त्यांना समजून सांगितलं, म्हटलं त्यांचं अज्ञान आहे, त्यांनाही समजावं सांगावं लागेल. परंतु आम्ही मात्र जे लोकप्रतिनिधी आहोत, आमदार खासदार जे आता आहेत तेही आणि पूर्वीचेही, आम्ही आतापर्यंत न्यायालयीन लढाई लढलो आहे, राजकीय स्तरावर लढाई लढलो आहे आणि ह्या लढाया चालू राहणार. परंतु बोगसांच्या बाजूने जोही पुढे येईल, तो किती मोठा माणूस असेल, मुख्यमंत्री असो का कोणी असो, त्याच्याबरोबर लढायला आदिवासी सक्षम झालाय. आदिवासी लढणार आणि राज्यघटना आमच्या पाठीशी आहे, याचं सगळ्यात मोठं उदाहरण आज धडगावने दाखवून दिलं.